कारण सत्ताधारी पक्षाचेच मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची प्रत्येकाची वेगवेगळी भूमिका असते. खरं तर मंत्रिमंडळ किंवा कॅबिनेट हे एक असतं, त्यांची एक भूमिका असली पाहिजे. पण हे कॅबिनेट तीन तोंडाचं आहे. तीन बाजूला तिघांचे तोंड असतात. व्यक्तिगत गुपचूप चर्चा केली जाते आणि सर्व पक्षाच्या नावाखाली विरोधी पक्षाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपले अजेंडा राबवले जातात. आणि म्हणून यांनी आता अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहात चर्चा करायला पाहिजे होती, विरोधी पक्षाशी चर्चा करायला पाहिजे होती. ज्यावेळेस स्वतः काही निर्णय घेतात तर स्वतः गुलाल अंगावर घेतात. आरक्षणाचा निर्णय सगळ्या सभागृहाने एकमताने घेतल्यानंतर स्वतः त्याचं क्रेडिट घेतात. आणि मग या सगळ्या भूमिका असताना विरोधी पक्षाला सुद्धा विश्वासात घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही असं ऐकतो की मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलले तर उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलले. म्हणजे गुपचूप गुपचूप बोलण्यापेक्षा किंवा जे गुपचूप बोललं असेल ते आमच्या कानावर घालायला पाहिजे, थोडं का होत नाही. आणि हे न घालता आमच्याकडून अपेक्षा कशी करणार? तेव्हा सरकारच राजकारण करते, सरकारला हा प्रश्न सोडवायचा नाही. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर सरकारने ठाम राहावं, हा निर्णय घ्यावा, आम्ही त्याच्या मागे उभं राहू. परंतु सरकार कोणता निर्णय घेतं एकदा आम्हाला कळालं तर पाहिजे. Thank you. काय विषय आहे वैभव?
एकूणच प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की लिखित स्वरूपामध्ये प्रत्येक पक्षानं आपली भूमिका मराठा आरक्षणाच्या बाबतीत, ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत मांडावी, कारण वारंवार आपण बघतोय की नेमकी भूमिका काय हे स्पष्ट होत नाही. चर्चा करू.
शिवसेनेच्या वतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा संभाजीनगरात सुस्पष्टपणे आरक्षणाची भूमिका मांडलेली आहे. कारण आपण मराठा किंवा ओबीसीने एकमेकात भांडण्यापेक्षा आपण एकत्र होऊन या सरकारविरुद्धच लढा दिला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मांडलेली आहे. मला वाटतं हीच शिवसेनेची भूमिका आहे.